C Marathi, चर्चाही होणारच.
साईराज शेडबाळे यांचा तिसरा वाढदिवस केवळ केक कापून व अनावश्यक खर्च करण्यापेक्षा शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन व इतर शैक्षणिक साहित्य देऊन साजरा करण्याचा निर्णय शेडबाळे कुटुंबियांनी घेतला. त्याची अंमलबजावणी करत इंगळी येथील इंगळी हायस्कूल, कन्नड प्राथमिक व प्रौढशाळा तसेच मानेवाडी गावठाण इंगळी येथील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त साहित्य वितरण करण्यात आलं. यावेळी आप्पासाहेब शेडबाळे, पूजा शेडबाळे, साईराजचे आजोबा रमेश मुरचिट्टे यांच्यासह चंद्रकांत लंगोटे, अण्णासाहेब सरडे, शंकर शृंगारे, रवी खोत, ओंकार मुरचिट्टे, अशोक बामणे, सुधीर मुरचिट्टे, अशोक डोनवाडे, भगवत कुंडले, भगवंत कुडते, संजय कुडचे, राजू इंगळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शेडबाळे कुटुंबियांनी राबवलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
तर आज साईराज शेडबाळे याचा तिसरा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं त्यांनी आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांना, तर सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांची गरज ओळखून त्यांनी आपल्याला आज प्रत्येक मुलाला एक वही, पेन आणि पेन्सिल तसंच रबर म्हणून छोटीशी भेटवस्तू देत आहेत. तरी त्या विद्यार्थ्यांचे तसंच त्यांच्या पालकांचे आमच्या सरकारी मराठी लोअर प्राथमिक शाळा मानेवाडीतर्फे त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि स्वागत. Claps go.